तर बघा, मी आज मम्मीचं देवघर स्वच्छ करत होते, कारण की 4-5 दिवस झाले देवपूजाच केलेली नव्हती प्रॉब्लेममुळं. तर खालीच देवघर मांडलेले मम्मीनं. पहिलं छोटंसं देवघर होतं आपलं प्लाऊडचं. तर आता हे देवघर मम्मीने नवीनच घेतलेलं आहे, तरी महिना झाला असेल घ्यायला. तर बघा किती सुंदर देवघर आहे ना. तुम्हाला पूर्ण मी दाखवतेच व्हिडिओमध्ये साफ केल्याच्या नंतर. तर अगोदर पूजा करायच्या, कोणतीही पूजा करायच्या आधी आपण दिवा लावूनच पूजा करत असतो, सुरुवात करतो पूजेला. तर बघा, खाली मी अगोदर दिवा लावून घेतलेला आहे आणि मग आता देवघर सगळं स्वच्छ करून घेते, 4-5 दिवसाची त्याच्यावरती बसलेली धूळ. तर आता सगळे देव मी खाली काढून घेते एक एक करून आणि नंतर तो कपडा पण आज बदलून घेणार आहे. आणि हे बघा, हे छोटासा जार मम्मीने घेतलेला आहे तेलाच्या, देवाला तेल दिवा लावण्यासाठी त्याच्यामध्ये तेल भरून ठेवते. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि अशाच व्हिडिओला नवनवीन व्हिडिओ बघायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, मी आता सगळे देव खाली काढून घेते एक एक करून आणि ते तिथला कपडा पण बदलून घेतलेला आहे. आणि याच्या सिहोरहून आणलेला रुद्राक्ष होता, तो एका छोट्या तंबुल्यामध्ये होता मम्मीने ठेवलेला, तर तो पण काढून घेतला आणि ते स्वच्छ धुवून घेतलं. त्याचं पाणी सगळं लाल लाल झालेलं होतं, तर तंबुले पण तिथंच धुवून घेतलेले आणि आता सगळे फोटो पण पुसून चांगले व्यवस्थित कपडा वगैरे काढून पुसून पासून देवघर मी सगळे देव धुवून तिथे आता देवपूजा करणार आहे. तर तुम्ही पुढे बघतच राहा. आणि देवघरामध्ये पण शक्यतो देवाच्या खाली आपण जो कपडा, तर तो कपडा लाल किंवा पिवळाच अंथरायला पाहिजे, ते शुभ असतो. आणि हा मी पण आता दुसरा पिवळ्या कलरचाच कपडा अंथरणार आहे आणि सगळं आधी धूळ पुसून घेते ओल्या कपड्याने थोडीशी.
तर पहा, सगळं देवघर मी आता क्लीन करून घेतलेलं आहे आणि किती छान असं चमचम करतं आहे देवघर, तुम्ही बघतच असाल. तर कसं वाटलं देवघर तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये करून सांगा. बघा, देवघरावरती मस्त हत्तीचे पण रेखीव काम केलेलं आहे, ते पण किती सुंदर दिसतंय.
हाय, हॅलो, नमस्कार.
आणि बघा, आता माझी पूर्ण संपूर्ण पूजा झालेली आहे.
मी जया तुमचे स्वागत करते माझ्या नवीन एका मराठी ब्लॉग चॅनलवरती आणि नवीन यूट्यूब चॅनल. हे आहे माझ्या मम्मीचं नवीन देवघर. मी आज पूजा केलेली आहे. वाटते पूजाला थोडा उशीरच झाला, पण मम्मीला म्हटलं ते बाकीचे पूजा करून घेते. तर बघ.
पहा, माझी सगळी पूजा करून झालेली आहे. तर कशी वाटली माझी देवपूजा नक्कीच कमेंट करून सांगा. आणि समोर बघा, माझ्या मम्मीचं छोटंसं किचन आहे, त्याचा पण एक छोटंसं व्हिडिओ क्लिप घेतलेली आहे मी. तर व्हिडिओला असेच कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या आणि खूप सारे आशीर्वाद द्या.
कोणाचा बर्थडे पण? आई, कोणाचा बर्थडे? दाखव, मी कापतो दे.
पप्पा तिकडून बसा ना.
काप ना, काप ना.
हे काय लावलं असं? घ्या.
तर बघा, काल होता मदर्स डे, तर त्यामुळं माझ्या भावाने रात्री उशिरा केक आणला होता 11 वाजता. तर आम्ही रात्री 11 वाजता सेलिब्रेशन केलेलं आहे आणि त्याने मस्त टीव्हीवरती गाणे पण लावलेले होते. तर आर्यन बघा काय विचारत होता आज कोणाचा बड्डे आहे म्हणून. तर कसं वाटलं आमचं छोटंसं सेलिब्रेशन?